नमस्कार, MAJHA INDIA NEWS. Pimpri Chinchwad शहरातून अत्यंत महत्वाची बातमी समोर. तमाम मातंग समाजाच्या मागणीला यश. आद्य क्रांतिगुरू lahuji Vastad Salve पुतळा स्मारक चिंचवड स्टेशन हे आता गुगलच्या नकाशावर दिसणार. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्रारूप विकास आराखडा तयार करीत असताना आद्य क्रांतिगुरू lahuji Vastad Salve स्मारक चिंचवड स्टेशन हे वगळण्यात आले होते. शहरातील matang samaj बांधवांनी प्रारूप विकास आराखड्यात स्मारकाचे नाव समाविष्ट करण्याची मागणी करण्यात आली होती. या मागणीची दखल घेऊन गुगलच्या नकाशावर देखील आद्य क्रांतिगुरू lahuji Vastad Salve यांचे नाव दिसत असल्याने matang समाजातील प्रमुख पदाधिकारी यांनी फटाके फोडून स्मारकास पुष्पहार अर्पण करून हलगी वाजवून आनंद उत्सव साजरा केला. यावेळी आद्य क्रांतिगुरू lahuji Vastad Salve प्रबोधन पर्व अध्यक्ष गणेश कलवले, राष्ट्रीय काँग्रेस सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष चंद्रकांत दादा लोंढे, मातंग चेतना परिषदेचे ज्येष्ठ नेते नानासाहेब कांबळे, शिवशाही व्यापारी संघ संस्थापक अध्यक्ष लोकसेवक युवराज दाखले, प्रदेश अध्यक्ष कृष्णा दादा साबळे, प्रदेश सचिव सूरज अण्णा कांबळे, पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष शिवाजीराव खडसे, शंकर खवळे, सागर यादव आदी प्रमुख पदाधिकारी या आनंदोत्सवात सहभागी होते.